व्हाईट राईस म्हणजेच पांढरा भात आणि गव्हाची चपाती हे दोन्ही आपल्या भारतीय जेवणातील प्रमुख घटक आहेत. हे दोन्ही पदार्थ बरेच वेळा आपल्या ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्येही असतात. तर आरोग्याच्या दृष्टीने दोघांपैकी कोणता पदार्थ चांगला आहे, पांढरा भात की गव्हाची चपाती? तसं बघायला गेलं तर हे दोन्ही धान्य आहेत आणि याबद्दल खूप गैरसमज आहे. बरेच लोक आपल्या डाएटमध्ये दोन्ही किंवा दोघांपैकी एक पदार्थ तर खातातच. तर तुम्ही तुमच्या हेल्थसाठी कोणता पदार्थ खाता, तुम्ही चुकीचा तर नाही खाताय ना? तर या व्हिडिओमध्ये मी या दोन्ही धान्याविषयीचे सगळ्यात मोठे गैरसमज दूर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पूर्ण आयडिया येईल तुमच्या हेल्थसाठी कोणता पदार्थ चांगला आहे, व्हाईट राईस का चपाती. आणि जास्तीत जास्त हेल्थच्या फायद्यासाठी हे दोन्ही धान्य कशा प्रकारे खाल्ले पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ सुरू करू. नमस्कार, मी विशाल सुर्वे आणि FIT MARATHI या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सगळ्यात पहिले आपण व्हाईट राईस आणि चपाती या दोघांचे न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन बघूया. एक मीडियम साईज चपातीमध्ये साधारण 100 कॅलरी असतात, 20 ग्राम कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स, 3.5 ग्राम प्रोटीन, 2.5 ग्राम डायटरी फायबर, 0.7 ग्राम फॅट्स असतात. एक कप शिजवलेल्या भातामध्ये साधारण 242 कॅलरीज असतात, 53 ग्रॅम सिंपल कार्बोहायड्रेट्स, 4.43 gram protein, 0.8 gram dietary fibre आणि 0.7 ग्राम फॅट्स असतात. तर मॅक्रोन्यूट्रिएंट्सची तुलना केली असता चपाती वरचढ दिसते आणि ती विजेता ठरते. साहजिक चपाती एक होल ग्रेन आहे. तसेच होल ग्रेनमध्ये जास्त प्रमाणात विटॅमिन्स अँड मिनरल्स आढळतात, जे आपल्या स्किन, हेअर म्हणजेच केस आणि इतर बॉडी पार्ट्सच्या फंक्शनसाठी उपयोगी असतात. पण व्हाईट राईस आणि चपाती या दोघांचाही ग्लायसेमिक इंडेक्स जाणून घ्यायला हवा. पहिले जाणून घेऊया ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय. ग्लायसेमिक इंडेक्स हे एक पॅरामीटर आहे. तुम्ही जे अन्न खाता ते तुमच्या ब्लड शुगरला किती अफेक्ट करतं हे त्या पॅरामीटरवरून समजतं. ग्लायसेमिक इंडेक्स जेवढा जास्त तेवढी तुमची इन्सुलिन लेवल जास्त वाढणार, म्हणजेच शुगर वाढणार. ते तुमच्यासाठी अजिबात चांगले नाही. चपातीचा ग्लायसेमिक इंडेक्स 62 आहे, तर व्हाईट राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स 73 आहे. तर याचा अर्थ असा होतो का की तुमच्या आरोग्यासाठी व्हाईट राईस हा चांगला नाही? तुम्ही फक्त भात किंवा फक्त चपाती खाता का? तर नाही. तुम्ही भाताबरोबर भाजी, सलाड, डाळ इत्यादी पदार्थ खातात, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. त्यामुळे त्या पूर्ण जेवणाचा GI change होतो आणि इन्सुलिन ही स्पाइक होत नाही. GI हा पूर्णपणे डिपेंड असतो की तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर जेवणामध्ये कोणते पदार्थ ऍड करता. आता आपण ग्लुटेन बद्दल बोलूया. ग्लुटेन हे एक प्लांट प्रोटीन आहे जे चपातीमध्ये आहे, पण व्हाईट राईस ग्लुटेन फ्री आहे. याचा अर्थ असा होतो का की चपाती तुमच्यासाठी चांगली नाही? फॉरेन कंट्रीजने ग्लुटेन बद्दल भरपूर पसरवलं आहे.
ग्लुटेन फ्रीच पदार्थ चांगले आहेत, पण मित्रांनो असं नाही आहे. ग्लुटेन तुम्ही तेव्हाच अवॉइड करा जेव्हा तुम्हाला ग्लुटेनची ॲलर्जी असेल. उदाहरणार्थ तुम्ही दुधाचे पदार्थ अवॉइड करता जेव्हा तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरंट असतो. काहींना चपाती पचवण्यास थोडासा त्रास होतो, पण ते आपण सहज फिक्स करू शकतो. ते आपण व्हिडिओमध्ये नंतर बघणारच आहोत. आतापर्यंत जे आपण जे काही डिस्कस केलं ते हाफ होतं. आता आपण खोलवर जाऊया आणि आरोग्याच्या दृष्टीने आणि रोजच्या खाण्याच्या दृष्टीने दोघांपैकी कोणता पदार्थ बेस्ट आहे ते आपण जाणून घेऊया. पहिले राईस बद्दल बोलूया. व्हाईट राईस सोडले तर भरपूर प्रकार आहेत. जे पॉप्युलर आहेत त्यामधलाच एक ब्राऊन राईस आहे, जो सुरुवातीला मॉडर्न सायन्समध्ये भरपूर फेमस केला गेला, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स अँड मायक्रोन्युट्रिएंट्स असतात. पण सध्याच्या रिपोर्ट्समध्ये असे आढळून आले की ब्राऊन राईसमध्ये अँटी न्यूट्रिएंट्स आहेत, जे विटॅमिन्स अँड मिनरल्सच्या ॲब्झॉर्प्शनसाठी अडथळा निर्माण करतात. म्हणून मॉडर्न सायन्सने आता आपला स्टँड चेंज केला आहे आणि आता ते ब्राऊन राईस रिकमेंड नाही करत. असो, आपल्या भारतीय शेतकऱ्यांना चांगलंच माहीत आहे की उत्तम तांदूळ कसा पिकवावा. It's a art of hand pounding rice, म्हणजेच हातसडीचा तांदूळ, ज्यामध्ये ब्राऊन राईस हा हाताने झाडला जातो, ज्यामुळे त्यातले अँटी न्यूट्रिएंट्स निघून जातात. तर आपल्या रोजच्या आहारासाठी कोणता राईस किंवा भात चांगला आहे? नक्कीच हातसडीचा तांदूळ म्हणजेच हँड पाउंडेड राईस, ज्याला आपण सेमी ब्राऊन राईसही म्हणू शकतो. आपण भारतीय खूप पूर्वीपासून हँड पाउंडेड राईसच खात आलो आहे, पण दुर्दैवाने आता तो फक्त खेड्यामध्येच खाल्ला जातो. तुम्हाला माहित आहे का, व्हाईट राईस हा एक पॉलिश्ड राईस आहे. 1970 पासून तो जास्त वापरात आला, कारण तो दिसायला चांगला, त्याची शेल्फ लाईफ भरपूर आहे आणि तो शिजतोही लवकर. पण तो पॉलिश करताना कोणते केमिकल यूज केले जाते ते आपल्याला कळूही शकत नाही. म्हणून रोजच्या आहारासाठी ब्राऊन राईस म्हणजेच हँड पाउंडेड राईसच यूज करा, ज्यामध्ये अँटी न्यूट्रिएंट्स काढून टाकलेले असतात, भरपूर प्रमाणात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात, ज्यामुळे तुमची एनर्जी क्रॅश होत नाही. आयुर्वेदानुसार सगळ्यात चांगला ब्राऊन राईस म्हणजे रक्तशाली हँड पाउंडेड राईस आहे. त्यामध्ये इतर तांदळांपेक्षा सगळ्यात जास्त मायक्रोन्युट्रिएंट्स असतात, पण तो थोडा महाग आहे इतर तांदळांपेक्षा, म्हणून तो डेली डाएटमध्ये ॲड करणं कदाचित शक्य होणार नाही. म्हणून रोजच्या आहारासाठी सेमी ब्राऊन राईस ही आपल्यासाठी परफेक्ट आहे. आता वळूया चपातीकडे. चपाती हे गव्हापासून बनवलेला पदार्थ आहे. गहू एक चांगलं धान्य आहे, पण ते खाल्ल्याने लॅथार्जी फिलिंग येते, म्हणजेच आळस, निरुत्साहीपणा, जे आपल्या भारतीय ग्रंथामध्येही नमूद केले आहे. म्हणून शक्यतो दिवसातून 3 वेळा चपाती खाणे टाळावे. जर तुम्ही गहू चक्कीवर दळून घेत असाल तर याची खात्री करा की तिथे क्रायोजेनिक ग्राइंडर यूज करत असतील, कारण ते यूज करत असताना कमी प्रमाणात हीट यूज होते, त्यामुळे चपातीमधले मायक्रोन्युट्रिएंट्स टिकून राहतात. जर तुम्हाला चपाती खाण्यास किंवा पचवण्यास जड होत असेल तर तुम्ही व्हीट ब्रँड विकत घेऊन ते चपातीच्या पिठात ॲड करू शकता. त्यामुळे तुम्हाला चपातीमध्ये फायबर्स मिळतील आणि पचवण्यास सहज जाईल.
किंवा चपातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची धान्य ॲड करून एक उत्तम मल्टीग्रेन रोटी बनवू शकता, जी आरोग्यासाठी चांगली आणि भरपूर प्रमाणात तुम्हाला व्हिटॅमिन्स अँड मिनरल्स मिळतील. तर आता आपण बघितले की बेस्ट राईस कोणता आणि बेस्ट चपाती कोणती. तर आता सगळ्यात महत्त्वाच्या पार्टकडे आपण वळूया की हे दोन्ही पदार्थ कसे खावे ज्याने शरीराला जास्तीत जास्त फायदा होईल. चपातीचे पीठ मळत असताना ते जास्तीत जास्त वेळ मळावे, जेणेकरून चपाती सॉफ्ट होईल आणि पचवण्यास सहज जाईल. तुम्हाला चपाती पचवताना त्रास होत असेल तर शक्यतो तेल आणि तूप लावणे टाळा, कारण हे दोन्ही फॅट्स असल्याने पचवण्यास खूप जास्त वेळ लागतो. तुम्ही चपातीबरोबर भाजी आणि सॅलड ॲड करा, जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला फायबर्स मिळतील आणि चपाती पचवण्यास इझी जाईल. तुम्ही दिवसातून चपाती कधीही खाऊ शकता, पण 2 वेळेपेक्षा जास्त नाही. आता वळूया राईसकडे. मी खूप वेळा बघितले आहे की शिजवलेल्या भातातून लोक स्टार्च वॉटर काढून टाकतात. असे कधीही करू नये, कारण त्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. म्हणून भात शिजवण्यासाठी किती पाणी लागेल याचा योग्य रीतीने आधीच अंदाज घ्यावा. भात बनवण्यापूर्वी तो पाण्याने धुवून घ्यावा आणि शिजवण्यापूर्वी काही तास पाण्यामध्ये भिजत ठेवावा आणि त्या सेम पाण्यामध्ये भात शिजवावा, कारण त्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. तर भात खाण्याची योग्य वेळ ही दुपारी लंचमध्ये आहे. तुम्ही ब्रेकफास्टमध्येही खाऊ शकता. जर तुम्हाला रात्रीच्या जेवणात भात खायचा असेल तर भात शिजवताना त्यामध्ये बे लीफ म्हणजेच तमालपत्र आणि ब्लॅक पेपर, काळी मिरी ॲड करा, कारण भाताचा गुणधर्म हा भरपूर थंड आहे. जर तुम्ही तो रात्री खाल्ल्याने जेव्हा तुमची पचनक्षमता ऑलरेडी लो असते, त्यामुळे तुम्हाला इंडायजेशन आणि वेट गेन होऊ शकते. तमालपत्र आणि काळी मिरी ॲड केल्याने भाताचा थंड गुणधर्म भरपूर प्रमाणात कमी होतो आणि त्यानंतर तुम्ही भात खाऊ शकता. मित्रांनो, निष्कर्ष असा आहे की रोजच्या आहारासाठी हँड पाउंडेड राईस म्हणजे सेमी ब्राऊन राईस आणि मल्टीग्रेन चपाती हे उत्तम आहे. गहू आणि तांदूळ हे दोन्ही सुपरफूड आहेत. संपूर्ण भारताच्या आहारातील हे दोन्ही धान्य मूळ घटक आहेत हे बोलणं वावगं ठरणार नाही. म्हणून तुम्ही आपल्या फिटनेसच्या डाएटमध्ये चपाती आणि भात दोन्ही ॲड करू शकता. ॲक्च्युली ॲड केलेच पाहिजे, पण ते योग्य रीतीने खाल्ल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला अजून हेल्थ, फिटनेस आणि Nutrition बद्दलचे व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.